बाबा, तुम्ही तरी जाणे तर आम्हाला तरी जाऊ द्या. बाबाला बघूनच घेऊ दे.
तुम्ही बघू शकता ही उद्याची तयारी रंगपंचमीची. इथे सगळीकडे शॉवर लावलेत. हे बघा, वरती शॉवर आहे सर्वे. उद्या खूप धमाल होणार आहे आमच्या नाशिकमध्ये. काय रस्ता बंद केला का? तुम्ही बघू शकता की इथे पण उद्याची रंगपंचमीची तयारी केली आहे. उद्या आम्ही इथेच येणार आहेत ॲक्च्युली रंगपंचमी खेळायला.
कलरिंगचं काम चालू आहे बघ.
हे बघा, ही राड असते. इथे कलरिंगचं काम चालू आहे आता. उद्या इथे उभं राहायला सुद्धा जागा मिळणार नाही आम्हाला.
तुम्ही आत्ताच बघून घ्या.
आणि उद्या ओपनिंग कधी आहे मला माहीतच नाही. ही बुधवार बुधा हलवाई जिलबाईच्या समोरच एक्झॅक्ट असते ही. बघू शकता किती खोल असते. आता मी आणि गुड्डी चाललो आहे गंगेवर. मला गंगेवरची पण राहाड दाखवतो कशी असते. तिने गॉगल लावल्यामुळे तुम्ही असं काय ओळखणार नाही तिला. जागो जागी जागो जागी सर्व शॉवरची तयारी चालू झाली. काम चालू आहे. ही आहे गंगेवरची रहाड. तुम्ही बघू शकता उद्या इथं पाणी फुलांनी, फुलांच्या कलरने ना हे होतं पाणी. हा बोल ना.
हे असं पण दाखवतो इथे म्हणा, आपण रस्ता असतो इथे.
हा बघा, हा गंगेवरची ही आहे. इकडनं वरतून आला, दही पुलावरून खाली आला की तुम्हाला इथे डायरेक्ट खाली एक राहाड असते आणि इथे फुलांचा कलर तयार केला जातो. आता आम्ही चाललो आहे शनी चौकात. ती एक राहाड असते, ती तुम्हाला दाखवतो आता. रस्ता बंद केलाय बघ, इथून चालत जाऊ आपण.
हे इथं ब्लॉक केलाय आणि इथून पायी जावं लागेल.
चल, आता इथे रस्ता बंद केला, आता आम्ही चालत जातो आणि तुम्हाला दाखवतो. इथे लाईटमध्ये दिसत नाही. ही शनी चौक मित्रमंडळातली राहाड आहे. ही मानाची पेशवेकालीन राहाड आहे. तुम्ही बघू शकता आता कलरिंगचं काम चालू आहे. हो.
मम्मी चावला अजून व्हिडिओ काढायला. जय आहे दंडे हनुमानची राड.
तुम्ही हे बघू शकता, हे जे ड्रममध्ये जी तयारी चालू आहे ते ही रहाडीतल्या पाण्याची तयारी चालू आहे. हे फुलांच्या पाकळ्यापासून रंग बनवला जातो आणि नंतर मग तो तयार केल्यानंतर त्या रहाडीमध्ये हे पाणी टाकलं जातं आणि ही तीच तयारी चालू आहे, बघू शकता तुम्ही. या राहाडीचं महत्त्व पेशवेकालापासून चालत आलेले आहे आणि ही रहाड पद्धत फक्त नाशिकमध्येच होते. आणि आम्ही नाशिककर या रंगपंचमीच्या दिवशी ह्या राडीची आतुरतेने वाट बघत असतो, कारण सर्वजण या राडीमध्ये उडी मारण्यासाठी उत्सुक असतात.
देवा, आम्ही निघालोय भर उन्हामध्ये रंगपंचमीसाठी. ऊन बघा आणि आमचे तोंड बघा.
ते पॅक केलेले आम्ही आता.
खूप ऊन आहे, पण काय रंगपंचमी खेळायचंच आहे आम्हाला, त्याच्यामुळे एक दिवस ऊन सहन करून घेऊ आम्ही. खूप सारी सनस्क्रीन लावून घेतली आहे आणि आता चाललोय. तर आपण भेटू आता गावामध्येच गेल्यावर तुम्हाला दाखवते. काल तुम्हाला ना तुम्ही बघितले.
ही राड गंगेवरची आहे आणि आता तिला छान फुलाने सजवलं गेलं आहे. त्यानंतर त्याची पूजा केली जाते आणि त्यानंतर मग प्रत्येकजण या राडीमध्ये उडी मारतो.
हे आणलेलं आहे.
कशासाठी?
हे काय कलर देतात?
नीट सांगायचं ना मग.
बाकीचे कुठे गेले गं?
येत आहे बाकीचे. आता त्याला जोश आला ऍक्च्युली, हो की नाही? हा, मग तेच ना.
कुठे ठोका तुम्हाला रे?
रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा माई तुला.
हो, तुला पण, तुला पण. जरा कलर. अरे, तिकडे चालायला जागा नाहीये.
चल ग, चल चल चल, पुढे चल.
ए अरे, काय ते ग्रँडपाला भिजवत आहेत? हव्याला कोणी भिजवलं? टाक दादाच्या अंगावर टाक.
कोण काल कोण भिजवलं मला? काल कोणी भिजवलं?
अरे बोलून टाक ना. तुझी पिचकारी आणू का भरून?
प्रिन्सूला आणला, कारण की प्रिन्सूला येलो कलर खूप आवडतो आणि खास
अरे यार, अंगात पडला.
पडू दे ना, पडू दे ना बेटा.
अरे, टी शर्ट होता.
अहो, ते निघून जाईल कलर तो. Happy Holi.
Happy Holi.
आव्यान कुठे?
होली.
तू मला हळद लावतेस? घे लावून, लावून घे, हळद लावून घे. हा?
लावा.
आव्यान झोपलाय.
बोला ना त्याला.
झोपलाय, त्याला बरं नाही. चल, मी येऊ का? हे कलर राहू दे आता.
चलो, चलो,
प्रिन्स, तुझ्यासाठी एवढे कलर घेतले.
थोडं मला म्हण.
हॅपी होली.
येलोच लागला परत. एवढी मेहनत केली.
लाव, तिच्या चॉईसचा कलर लाव. पाणी सांडलं असेल ना? हा.
दादा, ये इकडे. हॅपी होली. ये ना इकडे. लावला सकाळी.
तरी पण मस्त दिसतो
ये तो तुझ्याच चेहऱ्याचा लावला.
इकडे, इकडनं शूटिंग.
चलो, बाय.
बाय.
चला, अशा प्रकारे आमची आजची
आमची रंगपंचमी फिनिश झाली आहे.